लग्न सोहळा पार पडलेला आहे, खूप छान पद्धतीने लग्न झालं आणि आम्ही सर्वजण गप्पा मारतोय इथे बसून. हाय हॅलो सर्वांना नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनेलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पांच्या चरणी प्रार्थना. आजचा वार रविवार आणि आता वाजले सव्वा अकरा. मला जायचंय लग्नाला नाशिकला, माझ्या काकांच्या मुलीचं लग्न आहे. तर सागर भाऊच्याच गाडीमध्ये चालू आहे, ते संपूर्ण फॅमिली चालली आहे आणि त्यांच्या गाडीमध्ये मोठी बहीण अरुणाक्का आणि मी, आम्ही दोघी चाललोय. जया आणि संध्या काही येणार नाही कारण संध्याचं घराचं काम चालू आहे, तिला वेळ नाही आणि जया पण घरी थांबली. तर म्हटलं चला अशा प्रकारे रेडी झाली आहे. तर ही बॉटल ग्रीन कलरची साडी मी ना नेसली, पाण्या पावसाची खूप जास्त भारी साडी नाही नेसली. ही साडी फक्त सातशे रुपयाची आहे. तर मी अग्रवालमधूनच घेतली होती नाशिकला. यासोबत पिवळ्या रंगाची पण घेतली होती एक, तर ती पण सातशेच रुपयाची. दोन्ही पण सेम आहे, फक्त तिची डिझाईन थोडीशी वेगळी आहे आणि हिच्यावरती थोडीशी अशी चेक्स सारखी डिझाईन आहे. तर साधा सिंपलच आवरलं आहे, जास्त काही लॉंग कोत वगैरे घातली नाही, शॉर्ट आहे तीच घातली फक्त आणि बांगड्या एक एक कडा घातलेला आहे. तर आवरलंय माझं. सागर भाऊ मला कॉल करतोय, तर तो बोलला की तिकडे ये, मग तिथूनच आम्ही निघू. तर आजचा व्हिडिओ सम आजचा व्हिडिओ स्किप न करता बघा. लग्नाचं सर्व काही थोडंफार जे काय आहे ते मी शेअर करते, कारण तिथं हळदीचा पण कार्यक्रम होणार होता, पण आता साडे अकरा वाजत आले तर हळदीचा कार्यक्रम होऊन पण जाईल आम्ही जाईपर्यंत. जर नाही झाला तर दाखवेल तुम्हाला. हळद आणि लग्न एकाच दिवशी ठेवलंय त्यांनी. तर चला व्हिडिओ एन्जॉय करा. आणि पाऊस पण चालू आहे बाहेर, मिस्टर घरी नाही, स्वयंपाक वगैरे झालेला आहे माझा, सकाळची कामं सर्व आवरली. आज मसाले लाडूला सुट्टी, योगिता पण फिरायला गेली आहे चांदवडच्या देवीला, तर तिलाही सुट्टी घ्यायची होती आणि मी पण आज सुट्टी घेतली. तर चला मस्त फिरून येऊ. <laughs> चला चला आता आम्ही निघतो. आणि चावी दे रे गाडीची.
चावी घे त्याच्यात.
ही आहे का? दोन आहे इथे, कोणत्या आहे?
कोणती घे?
मिस्टर मला सोडताय, आईच्या घरी सोडताय. पाऊस थांबला आता थोडासा. चला.
परस बिरस काही नाही का येड्यावानी पिशवी घेतली.
अगं आहेराची साडी ना बाई, पर्स पण आहे आम्हाला, पण जाऊ दे आम्हाला शॉपिंग नाही करायची आहे. ही आहेराची साडी आहे, पर्स आहे ना माझी छोटीशी.
आठवेल परस अशी चालत नाही.
हा मॅडम, मॅडमचा लुक लय भारी आहे,
ते बरं आहे बाई.
आवरलंय शिवचं
एकदम चमकताय मॅडम.
मग आंबेकरांचं लग्न आहे ना हो.
हो ना, घरातलं लग्न आहे तुमच्या फॅमिलीचं. बापरे, अंशूला का बरं नाही चांगला ड्रेस आणि शिवला एवढा कोट बीट.
तुझ्याच आत्याने तुला नाव ठेवलं.
काय का अंशू?
आता आमच्या काही चुकी नाही.
काय ग अंशू?
आम्ही केव्हाच म्हणत होतो का तू चांगला ड्रेस घाल. आता पाहिलं ना, तुझं तूच नाव ठेवलं ना.
काय ग अंशू?
तुला वाटलं का आम्ही तिला चांगले कपडे घालत नाहीये? घालतोय आम्ही.
ते बघ शिव दादाने किती भारी कोट घातला.
पण तुझी लाडकी भाषेच ऐकत नाही आमचं. आता तुझं ऐकत.
हा का? बरं, चांगला मस्त घे. हा, मस्त घाल चांग. अगं आपलं घरातलं लग्न आहे.
तिला यायचं बी नव्हतं, ताई असतोय म्हणून निघाली.
हा. अरे बापले, मी हे बघ किती छान छान साडी घातलीये. हा?
पाहिलं का तुझ्या तयार तुम्ही नवं नवं घातलं.
हा हा दाखव. हम्म. नवीन कपडे घाल जाय, मस्त फ्रॉक घाल, वन पीस दे गईला.
काय आता भूक नाही, पोहे खाल्ले आता. काय खायचं?
फ्रॉकच आहे. बरं, फ्रॉक घाल.
तो किती खातो, त्याला एवढं एवढं खाल्लं का? लई एकला लग्न.
भावाचा मेकअप अजून तयार नाही. मला किती कॉल केले.
या बाई, चालू आहे आताशी. बाबाला मेकअप काय, एक शर्ट घालायचं, पावडर लावायची.
अरे नाही ना, असा कोट बीट घाल ना, छान घाल ना.
थंड पावसा पाण्याची लय चिडचिड आहे का?
हा, चिडचिडे.
लाल लाल.
दादांचं आवरलंय. दादाने चष्मा लावला, गॉगल. <laughs> नंबरचा आहे का? नंबरचा आहे हा का? हं. शिव दादा भारी रेडी झाला. आईची साडी पण मस्त आहे, छान आहे. निघा, घालते सँडल घाल. अंशूचा पण मेकअप झालाय. अंशूची हेअरस्टाईल तर आज एकच नंबर आहे ग, खूप छान आहे ग.
बारा वाजता
हा ना, बघ ना, गाडीवर सुद्धा पारिजातकचे फुलं. काय रे, गाडीवर पण फुलं पडले, खाली फुलं पडले, फुलंच फुलं है ना. अंशूचा मेकअप पा, लिपस्टिक खूप लावली ग, छान दिसते ग. हं, यायचं नव्हतं मग हे काय म्हणते तुला यायचं नव्हतं? <laughs> आणि चला आता, चला गाडीत. <laughs>
तो
एक एक फुल उडत आहे ना.
फुलं ना गाडीवर पडले ते.
हम्म. अहो, लय फुलं येत्या याचा याचायला कोण राहत नाही, मी झाडून देते आखे तिथं पावसाने ना ते खराब होत्या.
बसणार आहे टेक ना असा.
बसेल बसेल मांडीवर.
हे बघ शिवपाय कसं त्याच्या आत्तूच्या तिकडे बसलाय, आत्तू जवळ. आणि अंशू बघा माझ्या जवळ बसलेली आहे, माझ्या मांडीवर.
दादाच्या लग्नाचा ड्रेस आहे का रे? हा.
ए, तू पाठी घेणार होती, घेतली नाही का त्याला?
पाटी घेतली ना, मॅजिक पाटी घेतली ना.
घेतली घेतली ना?
हा.
अरे वा, बरं आहे, बरं आहे. चल. मग शहाणा बाळ आहे आमचं.
अहो बसू द्या पण माझ्या मांडीवर घेतलं बाई उचलून.
असं का रे बाई?
मिस्टर आहे ना अचानक निघाले, त्यांचं चाललं होतं घरी थांबायचं, पण सागर भाऊने घेतलं मिस्टरांना, चला दाजी, त्याला चला दाजी, घरी बसून काय करणार आहे आज, आराम करा एक दिवस. <laughs> दाजी पण आले.
हो, सुट्टी आहे आज.
<laughs>
काय पाहतो तू?
ती कोणीतरी काढून घेत तर राजाला वाटायचं हा खोटं बोलवतो, म्हणून एक दिवस काय करतो, राजा जातो गाईचा पाठलाग करीत.
आम्ही सर्वजण नाशिकला चाललो होतो. सिन्नरपासून नाशिक आहे ना पंचेचाळीस किलोमीटर आहे, तर जायला एक ते दीड तास लागतो. अंशू माझ्या मांडीवरती झोपी गेली होती आणि आई आहे ना आम्हाला बालाजी भगवानची गोष्ट सांगत होती. तर ती ऐकता ऐकता मग नाशिकला आम्ही पोहोचलो. लॉन्सच्या बाहेर तिथे गाडी पार्किंग केली आणि आता आतमध्ये जाऊ. माझ्या माहेरचं आडनाव आंबेकर आहे. तर आतमध्ये आल्यानंतर फ्रेश अशी मस्त गुलाबाची फुलं आणि अक्षदा वाटप चालू होती, तर ते घेतलं. आणि इकडे आपले बाप्पा तर आहेच. खूप सुंदर अशी बाप्पांची मूर्ती एंट्रीलाच ठेवलेली होती. आता आतमध्ये हॉल पण खूप सुंदर होता, मोठा होता. वरती झुंबर खूप छान लावलेले होते मोठे मोठे. आणि आपली सर्वांची छोटीशी प्रिन्सेस, तर हिने पण चेंज केलं अंशूने. अर्चनाने तिचा मेकअप गाडीमध्येच केला आणि कपडे चेंज केले. त्यानंतर मग आम्ही सर्वजण इकडे चेअरवरती येऊन बसलो. तर अर्चना आणि मोठी बहीण पण तुम्हाला सर्वांना हाय करते. आतमध्ये आल्यानंतर मग आम्ही आमच्या काकूला भेटलो. तर ह्या आमच्या काकू, त्यांच्या दोन नंबरच्या मुलीचं लग्न आहे, त्यांना तीन मुली आहे. तर काकू पण खूप छान दिसत होत्या. काकूशी बोललो, त्यांचा आहेर दिला आणि त्यानंतर मग आम्ही इकडे चेअरवरती येऊन बसलो. काका पण आलेले होते आमचे. तर हे माझे सख्खे काका आहे, म्हणजे वडिलांचे लहान भाऊ. तर काकू आणि काका दोघे पण आम्हाला बघताच आमच्या जवळ आले आणि त्यांची मुलगी छकुली, तर महिमा नाव आहे तिचं, पण आम्ही सर्वजण छकुलीच म्हणतो. तर पिंक रंगाची साडी नेसलेली तिने. तर तिचे मिस्टर आणि तिच्या सासूबाई पण आलेले आहे, बाजूला होते ते. तर त्यांच्याशी गप्पा मारतोय. आवाज मी म्यूट केला आणि व्हॉइसओव्हर करते, कारण लग्नाच्या लॉन्समध्ये ना म्युझिक वगैरे चालू ठेवतात, तर त्यामुळे कॉपीराईट येऊ शकतो. काका बाजूच्या साईडला बसलेले होते जिथे माणसे बसतात, पण ते आम्हाला बघितल्यानंतर मग आमच्याजवळच बसले. अरुणाका, अर्चना दोघी पण तिकडे जेवणाच्या ठिकाणी गेल्या होत्या. सागर भाऊ, दादा, मिस्टर तेही गेले होते जेवायला. आईला आणि मला जास्त काही भूक नव्हती, मी जास्त लॉन्समध्ये जेवत नाही, पण नंतर काकांनी खूप आग्रह केला की चल थोडंसं खा, म्हणून मग आम्ही पुन्हा इकडे जेवणाच्या ठिकाणी आलो. आईला जेवायचं नव्हतं, पण मग आई पण जेवायला बसले आणि मी पण जेवायला बसले. आमच्यासोबत अंशू पण होती. अंशूला पण रबडी खायला दिली, तर ती थोडीशी सांडली होती फ्रॉकवरती. आमचं जेवण झालं आणि पुन्हा आम्ही इकडे चेअरवर येऊन बसलो. तर लग्न लागण्याच्या आधीपासूनच जेवणाची सुरुवात त्यांनी केलेली होती. बरीचशी पाहुणे जेवण करून बसलेली होती, कारण लग्नाला उशीर होणार होता. सकाळची हळद असल्यामुळे मग त्यांनी लग्न थोडंसं उशिराच लावलं, म्हणजे तरी दोन वाजले होते लग्नाला. तर आता नवरी आणि नवरदेव पण आलेले.
सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. वधूवर्यो शुभं भवतु. शुभलग्न सावधान. श्री नर्मदा कावेरी शरयू महेंद्र. मुलीने पहिल्यांदा हात घालायचा, मुलीने.
धर ना अंशू, फुल वाय बाप्पांना, धर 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 धर, फुलं वाय बाप्पांना, बाप्पांजवळ ठेव. पाया पड, पाया पड. जय जय बाप्पा, सुखासुखी ठेव. बोलले का? सुखासुखी ठेव. ए फुल तर खूप छान लावलं, इकून पण लाव ना, दोन्ही बाजूने लाव, इथं पण लाव, इथून घे, इथं खूप फुलं आहे अंशू. हे बघ, हे लाव. नाही, हे याची दांडी तुटेल ग. धर, मम्मीला म्हणा हे लाव माझ्या एका साईडला इथे. मग कोणतं पाहिजे घे, तुला जे लागल ते घे, मोठं मोठं घे घे. लग्न सोहळा पार पडलेला आहे, खूप छान पद्धतीने लग्न झालं आणि आम्ही सर्वजण गप्पा मारतोय इथे बसून.
नाही नाही, त्यांनी काल हळद ठेवली. हळद.
घरी जायचंय, निघायचंय. अंशूने किती छान लावलेले फुल, ते पण लाव ना दुसऱ्या बाजूनी. आणि माझ्या कमी लावते, माझं फुल लावायचं इथं. अंशूच्या दोन्ही शेंडांना फुल. आता एक नंबर दिसतीये, भारी दिसते आता.
खूप सुंदर लावले लाल लाल. ए इकडे बघ ग, घोड्यासारखी दिसते, घोड्यासारखी.
नाही नाही, एकदम छान दिसते.
ते ते बैलाला
नाही,
नाही ग, एकदम भारी दिसतीये.
बैलाला शिंग राहते माहिती का?
तो मशा मशा सुरबा तो आहे का कोणता तो येडका येडका नाही का असा वाकड्या शिंग, हा वाकड्या शिंगाचा असा.
बाप्पा, त्याला लाल शिंग राहते, लाल.
हे पप्पा काही पण बोला, त्या मम्मी काही पण बोलते. हा चाल, एक नंबर दिसतंय.
ए मा पोरले भारी दिसते.
लावा ना हो ते
आम्ही जाऊ दे.
आम्ही रबर घेणार आहे बुड्ढ्याचे, बाई घ्यायचे ना, बाहेर गेल्यावर रबर घेणार आहे आम्ही. तू आली साधे रबर लावून पोरीला, हा स्वतः मस्त टकाटक आली आवरून, पोरीला रबर नाही.
अंशूनी एवढी मोठी गुलाबाची फुलं दोन दोन लावल्यामुळे तुम्हालाही हसू आलं असेल ना. तर चला आता आम्ही ना गाडीमध्ये बसलोय. अंशूने स्वेटर घातलं होतं, तिला थंडी वाजत होती आणि आम्ही चाललोय काकांच्या मुलीच्या घरी, कारण महिमा आहे ना इथे नाशिकमध्येच राहते. तर ती आणि तिचे मिस्टर पण मागून येत होते फोर व्हीलरमध्ये त्यांच्या, तर ते आम्हाला त्यांच्या घरी नेत आहे. तर ते लग्नात भेटले ना आम्हाला, तर त्यांचा खूप आग्रह होता की घरी चला, घर जवळच आहे, म्हणून आम्ही मग त्यांच्या घरी चाललो होतो. आणि मी पण महिमाच्या घरी कधी याआधी आली नाही, तर म्हटलं चला आपली छोटी बहीण आहे तर तिच्या घरी जाऊ. आणि जाताना तिला पेढे वगैरे घेतले होते खाऊ. त्यानंतर मग तिने आमच्या सर्वांसाठी चहा ठेवला, पाणी वगैरे दिलं. आणि तिचं घर पण खूप छान आहे, फ्लॅटच आहे पण छान आहे फ्लॅट, तर तो पण आम्ही बघितला.
माझ्या बहिणीच्या घरी आलोय आम्ही. तिने मस्त आमच्यासाठी चहा ठेवला आहे. <laughs> लाजते ती, ती लाजू राहिली आहे, जास्त सवय नाही तिला बोलायची बिचारी. <laughs> दे पटापट चहा, आता जायचंय, वेळ होतोय आम्हाला. मस्त घर आहे तिचं, घर पण खूप छान आहे. पहिल्यांदा आली मी, तर म्हटलं चला आता बघून घेऊ, खूप भारी आहे. आणि कोणत्या एरियामध्ये आहे ग हे? हा हा का, मस्त. काकू आहे माझ्या, काकू पण आल्या लग्नातून आमच्या सोबत.
छकुलीने सर्वांना चहा पाणी दिला. सर्वजण पुढे हॉलमध्ये गप्पा मारत होते, तर आम्ही इकडे किचनकडेच बसलेलो होतो. तर चहा वगैरे झाला आणि त्यानंतर थोडा वेळ गप्पा मारल्या. त्यानंतर मग महिमाने सर्वांना हळदी कुंकू दिलं आणि पाया पडले, सर्वांचा आशीर्वाद घेतला. त्यानंतर मग आम्ही तिथून निघालो.
एक पीस वाला पण टाका ना.
अंशू काय खाय प्यायचं? अंशू फंटा इकडं बघ ना, फंटा ना.
एक स्प्राईट दो. ए तुम्हाला काय घ्यायचं
अरे वा, पे पे पे
ताई? तुला चकोबार खाऊन पाय घालणार का?
ए बाबा
घ्यायची का?
छान आहे.
कशी आहे टेस्ट?
अजून एक दोन मँगो लस्सी अजून
आमच्या बहीण भावाचा
लस्सी हा खूप गरम झालंय सर्वांना.
आपल्याला लस्सी
तुला फंटा खोलून देऊ का?
धर बॉटल.
अंशुनी स्प्राईट
तुला काय घ्यायचं?
इकडे इकडे इकडे.
तुला काय घ्यायचं?
खोल का? काय लागतं? तू लागली आहे.
आई माझा.
आता जायचं आपल्याला सिन्नरला. हम्म, बसा गाडीमध्ये. आता लग्नाला नाही, घरी जायचं. हा आपल्याला आता घरी जायचं. बसा.
ए, आम्हाला बसू द्या आधी.
हा तुम्ही बसा आधी.
नाशिकमध्ये काही आम्हाला पाऊस कुठे लागला नाही, थोडंसं ऊन होतं त्यामुळे गरम होत होतं, म्हणून आम्ही थोडंफार थंड वगैरे खाल्लं.
आम्ही चाललो आता घरी. हा ना अंशू?
माझे प्राईस संपले.
फ्राय काय होतं ते?
फंटा.
स्प्राईट नव्हती ती, फंटा होत्या. संपली.
संपली.
आणि निघालो घरी. है ना?
आता निघालो घरी.
अंशू माझ्या मांडीवरच बसली होती जाताना पण आणि येताना पण ती झोपी गेली. आता आम्ही घरी चाललो आहे आणि घरी जायला पण आम्हाला पाच साडेपाच वाजले होते.
आता रात्रीचे साडे अकरा वाजले. लाईट बंद केलेला आहे, मोबाईलचा लाईट लावला मी आणि व्हिडिओ पण एडिट करून झाला माझा. आम्ही नाशिकवरून आल्यानंतर मग मी घरी आली, थोडंसं घरातलं काम आवरलं, स्वयंपाक बनवला, जेवण झालं, ते काही शूट घेतलं नाही पुढचं. आणि नंतर मग व्हिडिओ एडिट केला. आता व्हिडिओची इथेच एंडिंग करते आजचा. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन व्हिडिओ लवकर भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय, सर्वांना शुभरात्री.